हॅलो नमस्कार, मी गौरी गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये कैऱ्या येतात. त्याच कैऱ्यांपासून आपण लोणचं बनवतो. पण लोणचं बनवताना हा प्रश्न पडतो की त्याच्यामध्ये मसाला कोणता टाकायचा. सारखा सारखा मसाला बनवणं कंटाळवाणं वाटतं. तर त्यासाठी आज आपण असा मसाला बनवणार आहोत की तो मसाला दोन ते तीन महिने टिकतो आणि फक्त तेल गरम करून त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आणि लोणचं बनवायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, बाकी सर्व मसाले घातले आहेत, त्याच्यामुळे बाकी काहीही घालायची गरज नाहीये. हाच तो मसाला आहे जो आपण बनवणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी इथं मी पाच चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. ही मोहरीची डाळ मी या चमच्याने मोजून घेतली आहे. ज्या चमच्याने मोहरीची डाळ मोजून घ्याल त्याच चमच्याने बाकीचंही साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथं मी एक चमचे मेथी घेतली आहे, दोन चमचे धने, तीन चमचे जिरे, दोन चमचे मोहरी, दोन चमचे बडीशेप घेतली आहे मी इथे. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यामध्ये बडीशेप टाकली आहे, मेथी दाणे टाकले आहेत, जिरे, मोहरी आणि धने टाकले आहेत. आता हे सर्व आपल्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजताना हे आपल्या हाय फ्लेमवरती भाजायचं नाहीये. जर आपण हाय फ्लेमवरती भाजलं तर मसाले आतून कच्चे लागतात आणि वरतून असे जळून जातात. त्यामुळे आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता मी हे काढून घेते मसाले. आता त्याच कढईमध्ये काय करायचं आहे, जी मोहरीची डाळ घेतली होती ती टाकायची आहे आणि अगदी एक ते दोन मिनिट ही आपल्याला परतवायची आहे. ही जास्त वेळ आपल्याला भाजायची नाहीये. तर आता मोहरीची डाळ भाजली गेली आहे. मी मोहरीची डाळ काढून घेते. आता मसाले थंड झालेले आहेत. मसाले थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हा मसाला वाटताना जो तो जास्त आपल्याला बारीक करायचा नाहीये, थोडासा जाडसरच हा मसाला आपल्याला ठेवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. मसाला बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण भाजून घेतलेली मोहरीची डाळ आहे तीही आपल्याला टाकायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकायची आहे आपल्याला, याने कलर खूप छान येतो. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये अडीच चमचे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, मसाला खराब होत नाही. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे मीठ मी आत्ताच टाकत आहे, कारण हा मसाला दोन ते तीन महिने व्यवस्थित राहतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला लोणच्यासाठी जो मसाला हवा होता तो बनवून तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही दोन ते तीन महिने हा लोणच्याचा मसाला बनवल्यानंतर तुम्हाला कोणताही बाहेरचा मसाला आणायची गरज नाही आणि लोणचं बनवताना दुसरं काहीही टाकायची गरज नाही. हा मसाला खूप छान बनतो, तुम्ही बनवून बघा. आता हा मसाला आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. हवाबंद डब्यामध्ये हा मसाला ठेवून द्यायचा आहे. हा बाहेर जरी मसाला ठेवला तरी खराब होत नाही. आता मी हा मसाला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. मसाला तर बनवून झाला आहे आपला. आता आपण लोणचं बनवून घेऊया. इथे मी दोन कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या पहिल्यांदा धुवून घेतल्या आहेत आणि मग नंतर पुसून घेतल्या आहेत. आता बाजारामध्ये ज्या कैऱ्या येत आहेत त्या कोवळ्याच आहेत, कारण आता सीझन सुरू झालेला आहे. आता आतील जी बी आहे ती काढून घ्यायची आहे आणि ह्या कैरीचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान मोठे जसे पाहिजेत तसे करू शकता. हे कैरीचं लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ दिवस टिकतं. तुम्ही एकदा बनवून चार ते पाच दिवस किंवा आठ दिवस खाऊ शकता. या पद्धतीने आपल्याला फोडी बनवून घ्यायच्या आहेत. ही कैरी थोडी आतून पिवळसरच आहे, बहुतेक तोडून जास्त दिवस झालेले आहेत त्याच्यामुळे. आता आपण लोणचं बनवूया. लोणचं बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तडका पॅनमध्ये थोडं तेल घेतलं आहे मी. चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता तेल आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये दोन चमचे जो आपण बनवलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. मसाला टाकल्यानंतर हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि तेल थोडं थंड करून घ्यायचं. आता तेल व्यवस्थित थंड झालेलं आहे. मी आता हा मसाला कैऱ्यांवरती टाकत आहे. आता मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ कमी वाटत होतं, मी थोडं चिमूटभर मीठ टाकलं आहे याच्यामध्ये. बाकी कोणताही मसाला किंवा काहीही वापरलेला नाहीये, जो आपण मसाला बनवलेला होता तेवढाच टाकला आहे. तिखट पण व्यवस्थित झालं आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.